माझं शिक्षण झालं कोल्हापूरमध्ये. मी कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये शिकलो, त्यानंतर प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकलो, नंतर राजाराम कॉलेजमध्ये शिकलो आणि लॉ कॉलेजमध्ये मी एल एल बी केलं. मी M P S C through P S I म्हणून भरती झालो. एकोणीसशे पंच्याऐंशी साली मी प पी एस आय म्हणून ट्रेनिंग केलं. दहिसर माझं पहिलं पोलीस स्टेशन. दहिसर पोलीस स्टेशनला मी एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणनव्वद होतो. दहिसर पोलीस स्टेशनला असताना मी डिटेक्शन ऑफिसर म्हणून काम केलं. मुंबईमधला मी सर्वात यंगेस्ट डिटेक्शन ऑफिसर आहे, कारण पहिल्याच पोस्टिंगमध्ये डिटेक्शन ऑफिसर कुणाला करत नाही, पण मला मी माझ्या ह्याच्यावर कर्तृत्वावरती तुम्हाला देण्यात आलं. त्याच्यानंतर मी वेगवेगळ्या ब्रँचेसमध्ये काम केलं. Foreigner regional foreigner regional registration office, S P जीला के काम केलं. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला काम केलं, स्टेट कंट्रोल रूमला काम केलं. एकूण मी मुंबईत अठरा वर्षे काम केलं. एस पी जीला काम करत असताना मी वेगवेगळ्या पॉलिटिकल लोकांचे बॉडीगार्ड म्हणून राहिलो. ॲटॉमिक एनर्जी कमिशनच्या चेअरमनचे बॉडीगार्ड राहिलो. अगदी अमिताभ बच्चनपासून लता मंगेशकरपर्यंत कलाकारांच्या मी बॉडीगार्ड म्हणून काम केलं. बाळासाहेब ठाकरेंचं बॉडीगार्ड म्हणून काम केलं. शरद पवारांचं बॉडीगार्ड म्हणून काम केलं. मग मुंबई अठरा वर्ष मुंबईत काम केल्यानंतर मी साताऱ्याला आलो. त्यावेळा मी मीरा बोरवणकर या डी एस पी होत्या, त्यांचा मी रीडर म्हणून काम केलं. नंतर वाई पोलीस स्टेशनला काम केलं. वाई पोलीस स्टेशनला जवळजवळ मी चार वर्ष काम केलं. वाई पोलीस स्टेशनला काम करत असताना तिथे एक सेन्सिटिव्ह डेकॉयटी झाली होती. त्याच्यामध्ये लहान मुलाला पण अंगठ्याला पारध्यांनी दरोडा घालताना मारहाण केली होती. एकदम त्या जिल्ह्यामध्ये खूपच वातावरण खराब झालं होतं. तो गुन्हा डिटेक्ट करून त्यातल्या आरोपींना ला जन्मठेपेची शिक्षा झाली. त्यातलं सोनारानं जो सोनं घेतलं होतं त्याला दहा वर्ष शिक्षा झाली. तर त्या केसचं जजमेंट जे होतं ते जजमेंट डिस्ट्रिक्ट सेशन जज कोर्टानं बा कोर्टात वाचण्यापूर्वी त्या सातारा जिल्ह्याच्या सर्व प पी पींना बोलवलं, पोलीस प्रॉसिक्युटरांना, त्यांना बसवून ते जजमेंट ऐकवलं. म्हणजे एकंदर त्यांनी त्या पोल पोल आयोगाने तपास कसा केला आणि कसा त्या पुरावा आणलेला आहे आणि याच्यात सात काउंटवरती शिक्षा प्रूव्ह झाली. मी नंतर सी आय डीला काम केलं. सी आय डीला काम करत असताना सी आय डीच्या जुन्या केसेस असतात, त्यात शालेय पोषण आहार पोषण मिड डे मील स्कॅम म्हणून जे गाजलं होतं.
त्याचा तपास जवळजवळ नऊ वर्ष चालला होता. पॉलिटिकल प्रेशरखाली ते चार्जशीट दाखल झालं नव्हतं, करत नव्हतं. माझ्याकडे मी तपास घेतल्यानंतर मी त्याचं चार्जशीट तयार करून दाख घातलं. जवळजवळ पंचेचाळीस हजार केसेस होते, केस पेपर्स होते. मोठ्या पोलीस व्हॅन जी असते पिंजरा, त्यातनं मी कागदपत्र नेली होती, इतकी मोठी केस होती. त्यात बेदाना स्कॅम होतं, बेदाना स्कॅम फ्रॉड होता, तासगावचा होता. त्यावेळेला गृहमंत्री होते, त्यांचा मतदारसंघ होता, त्याचा पण मी तपास केला. नंतर माझी बदली मुंबईत परत झाली. येलोगेट पोलीस स्टेशनला मी काम करत होतो. त्यावेळेला डिझेलचं स्कॅम चालू होतं. डिझेल स्कॅममध्ये मी दोन मोठी जहाजं पकडून गोदीमध्ये आणून जप्त करून ठेवली होती. त्यात बराच मोठा इश्यू झाला होता. हायकोर्टापर्यंत जहाजं सोडवण्यासाठी दिली, पण हाय ती जहाजं काही सुटली नाही. त्यानंतर मुंबईनंतर माझी बदली सोलापूरला झाली. बार्शी पोलीस स्टेशनला होतो, तिथं दोन राजकीय मोठे तुल्यबळ प्रतिस्पर्धी होते. एक सरकार सत्तारूढ होते आणि एक सत्ता विरोधी होते. त्यांच्या चुरशीमध्ये तिथे अधिकाऱ्यांचा अलिगेशन होतं, ते अधिकाऱ्यांचे केसेस होते. पण मी त्या दोघांना व्यवस्थित हँडल करून तिथं लॉ अँड ऑर्डर परत एस्टॅब्लिश केली. नंतर त्या दोघांनी माझी एकमतानं बदली केली तिथून. मी त्या त्या बदलीदरम्यान माझी बदली पुण्याला झाली आणि मी येरवडा पोलीस स्टेशनला होतो. येरवडा पोलीस स्टेशनला मी तीन वर्ष काम केलं. येरवडा पोलीस स्टेशनला काम करत असताना बऱ्याच केसेसचं डिटेक्शन केलं, काही अवघड केसेस केल्या. तिथं कम्युनल राईट्स होते ते ते कमी झाले. त्याशिवाय तिथे एक नया रेप केस झाली होती, नैना पुजारी मर्डर केस म्हणून आय टीमध्ये क्षेत्रामधली गाजलेली केस होती.
नाही ना पुजारी.
त्याचा तपास केला मी. त्याच्यामध्ये आरोपींना तीन आरोपींना फाशी शिक्षा झाली. ती केस आता हायकोर्टामध्ये चालू आहे. त्याशिवाय इतर बऱ्याच केसेस झाल्या. तिथे पोलिसांचा एवढा गुन्हेगारांच्या वचक होता, गुन्हेगारांच्यावर पण होता, राजकीय लोकांच्या पण होता, की त्यावेळेला पोलीस स्टेशनला राजकीय लोक यायला घाबरत होते. एकूण अकरा का नगरसेवकापैकी सात जण त्या काळात अटक होऊन गेलेले होते. एक पोलिसांचा त्यावेळेला अप्पर हँड होता, आता तशी परिस्थिती नाही आहे. त्यानंतर मी दोन हजार ई ओ डब्ल्यूला होतो. ई ओ डब्ल्यूला का मी काम केलं. त्याच्यामध्ये एका गुन्ह्यामध्ये तत्कालीन प्राईम मिनिस्टरचा मावस भाऊ होता, त्याच्यावर मी चार त्या केसमध्ये चार्जशीट दाखल केलं. नंतर व्ही आर एस घेतली मी दोन वर्ष अगोदर. व्ही आर एस घेऊन मी माझी कन्सल्टन्सी चालू केली. भारत फोर्ससारख्या मोठ्या कंपनीमध्ये मी अकरा वर्ष सिक्युरिटी ॲडवायझर म्हणून काम केलं. रिसेंटली मी मार्चमध्ये आता स्वतःची कन्सल्टन्सी फ्रीलान्स सुरू केलेली आहे. आता मी सामान्य लोकांना बोनाफाईड लिगल ॲडवाईस करणे आणि त्यांना मदत करणे एवढ्यासाठी मी कन्सल्टन्सी चालू केलं आहे आणि त्या ह्याच्यात माझं आता काम चालू आहे.
पोलिसांच्या बदल्या आणि पोलिसांचे पोस्टिंग याच्यामध्ये राजकीय लोकांनी हस्तक्षेप करता कामा नये. आणि जे युनिट कमांडर असतात, म्हणजे सी पी आहेत किंवा जिल्ह्याचे डी एस पी असतात, यांच्या नेमणुका पोलीस खात्याला पाहिजेत किंवा लोकांच्या भल्यासाठी जो अधिकारी योग्य आहे त्याला नेमायला पाहिजे. आणि हे नाही की राजकीय पक्षाला कुठला चांगला आहे तो नेमला पाहिजे. जर निपक्षपाती युनिट कमांडर असेल तर त्याचा जिल्हा नक्कीच काम करतो, चांगलं काम करतो. ते अधिकाऱ्याच्या अधिकारी कसा आहे याच्या प्रमाणे पोलीस काम करत असतात. पोलीस अधिकारी हे स्व स्वतः काही कुठल्या राजकीय पक्षाची बाजू घ्यायला जात नसतात. पण युनिट कमांडर जर व राजकीय लोकांच्या बरोबर वाकत असेल तर त्यांना पण नाईलाजानं हे करायला पडतं. आता जर सुधारणा करायची असेल तर लोकांनी राजकीय लोकांच्यावर अंकुश ठेवायला पाहिजे आणि युनिट कमांडर आपल्याकडे चांगले कसे येतील यासाठी काळजी घ्यायला पाहिजे. माझी आता मी वाईला होतो तर माझी बदली ते तीन वर्षानंतर व्हायला पाहिजे होती, पण झाली नाही, कारण तिथल्या नगरपालिकेनेच ठराव केला की यांची बदली करू नये. म्हणजे लोकांचा सपोर्ट असेल तर हे सगळं शक्य आहे. तसं आता लोकांनीच हे करायला पाहिजे, कारण राजकीय लोकांना त्यांच्या अस्तित्वासाठी पोलीस खात्यावर अंकुश पाहिजे आहे आणि पोलीस लोकांना त्यांच्या पोस्टिंगसाठी राजकीय लोक पाहिजे. हे विचित्र समीकरण झालेलं आहे. त्यातून बाहेर पडायचं असेल तर जनतेनंच राजकीय लोकांच्यावर अंकुश ठेवला पाहिजे.